शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. आजच्या आपल्या वेबिनारमध्ये आपण वाणी, पैसा किंवा मिलीपीड ही जी कीड आहे या किडीच्या व्यवस्थापनाबाबत माहिती घेणार आहोत. आणि आजचे आपले प्रमुख मार्गदर्शक आहेत प्राध्यापक अनिल तुकाराम गाभणे सर, पीक संरक्षण तज्ज्ञ, कृषी विज्ञान केंद्र जळगाव जामोद. सरांचे मी या कार्यक्रमामध्ये स्वागत करते आणि सरांना विनंती करते की त्यांनी आपल्या मार्गदर्शनाला सुरुवात करावी.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर मी अनिल गाभणे, पीक संरक्षण तज्ज्ञ, कृषी विज्ञान केंद्र जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा. तर आजच्या या वेबिनारमध्ये आपण वाणी, त्याला आपण लोकल भाषेमध्ये बऱ्याच वेळा पैसा किंवा इंग्रजीमध्ये त्याला मिलीपीड म्हणतात, तर याचं व्यवस्थापन करण्यासाठीचा आजचा आपला वेबिनारचं आयोजन केलेलं आहे. तरी शेतकरी बंधूंनो, आपल्याला माहीत आहे की मागच्या दोन तीन वर्षामध्ये विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी बऱ्याच ठिकाणी आपल्याला प्रादुर्भाव वाणीचा प्रादुर्भाव आढळलेला आहे. तर त्या दृष्टीनं आपल्याला वाणी एकदम लक्षात घेणं गरजेचं आहे की वाणी ही आपल्याला काही हानिकारक कीड नाही, परंतु आपल्याला माहीत आहे की ही जी कीड आहे, हे जे काही अर्धवट कुजलेलं जे काही काळी कचरा शेतामध्ये असतो, पालापाचोळा असतो, याच्यावर जगणारी कीड आहे आणि त्याचं विघटन करून ॲक्च्युअल आपल्याला ह्युमस देते. परंतु बदलत्या का वातावरणामध्ये, बदलत्या काळामध्ये आपल्याला माहीत आहे वाणी असेल किंवा मिलीपड असतील किंवा गोगलगाई ज्याला शंकी म्हणतो आपण, याचाही प्रादुर्भाव आपल्याला आपल्या महाराष्ट्रभर कुठे मोठ्या प्रमाणात, कमी अधिक प्रमाणात आपल्याला आढळून येतो. तर या वाणीचं व्यवस्थापन करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं आपल्याला सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की वाणीची ओळख करणं गरजेचं आहे. त्यामध्ये जर पाहिलं तर वाणी साधारणतः शरीर जे आहे तीन भागामध्ये विभागले जाते, त्याला डोके, शरीर आणि पुच्छ असे तीन भाग असतात. तर यामध्ये जर पाहिलं आपण तर याच्यामध्ये जे डोके आहेत हे वरच्या बाजूने अर्धगोलाकार आणि खालच्या बाजूने चपटे असतात. बऱ्याच वेळा आपण शेतामध्ये जाताना आपण जर वाणीला स्पर्श केला तर आपण काय होतो, ते गोलाकार आपल्या रुपयासारखा किंवा आठण्यासारखा होतो, म्हणून आपण त्याला काय म्हणतो की पैसा हे नाव पडलेलं आहे ग्रामीण भागामध्ये. जर याला पाहिलं तर तुम्ही वेगवेगळे सेगमेंट म्हणजे त्या शरीरावर तुम्हाला खाचे दिसतात. जर पाहिलं आपण तर त्याला शरीरावर जे कप्पे असतात त्या कप्प्यामध्ये जवळपास त्याची एक पायाची जोडी असते. काही काही वाण्याला चौतीस ते एक चार चारशे पर्यंत आपल्याला पाय पाय असू शकतात. याचा आकारमान जर पाहिलं तर पाच मिलीमीटर ते जवळपास पस्तीस सेंटीमीटर पर्यंत असू शकतात. आणि रंगाना वेगवेगळ्या भागामध्ये आपल्याला गर्द तपकिरी, तांबूस, काळपट किंवा लालसर रंगाचे आपल्याला आढळतात.
आढळतात. तर यामध्ये जर पाहिलं आपण तर या किडीला आपण बऱ्याच वेळा जर पाहिलं की मागच्या दोन तीन वर्षामध्ये आपल्याला कापूस असेल, सोयाबीन असेल किंवा उडीद असतील, मूंग असतील, यावर मोठ्या प्रमाणात त्याचा प्रादुर्भाव आपल्याला दिसतोय. तर सर्वसाधारणतः याचा प्रादुर्भाव जो आहे हा लवकर आपल्याला रोप अवस्थेमध्ये आपल्याला जास्त प्रमाणात दिसतो. एखाद्या वेळेस जर आर्द्रता जास्त आपल्या शेतामध्ये असेल तर आपल्याला या किडीचा आपल्याला प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसतो. सध्याच्या परिस्थितीमध्ये जर पाहिलं यावर्षी मागच्या वर्षी प्रादुर्भाव आपल्या भागामध्ये जास्त होता, परंतु यावर्षी त्या तुलनेमध्ये कमी आहे. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांचे काही फोन येत आहेत की ज्यांची शेती नदीच्या काठी, समजा पूर्णा काठाचा भाग असेल आपला, किंवा जिथं आर्द्रता जास्त आहे किंवा खालच्या भागामध्ये शेत आहे, या भागामध्ये आपल्याला या किडीचा प्रादुर्भाव आढळून येतो. तर सर्वसाधारणतः विदर्भ आणि मराठवाड्यात मागील दोन ते तीन वर्षापासून खरीप पिकावर याचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव दिसत आहे आणि बऱ्याच वेळा पेरणीनंतर तुरळक जसं दोनशे ते अडीचशे मिलीमीटर पेक्षा जर कमी पाऊस आला आणि दीर्घकाळ जर उघडीप झाली, समजा यावर्षीचं जर वातावरण पाहिलं आपण, आता जर आपल्याला पंधरा ते वीस दिवसाची उघडीप मिळाली तर होऊ शकते की या किडीचा आपल्याला प्रादुर्भाव होऊ शकतो. तर त्या दृष्टीने आपल्याला या किडीचा सर्वात महत्वाचं आहे की जीवनक्रमाचा अभ्यास करणं गरजेचं आहे. तर या किडीचा जीवनक्रम पाहिला तर याचे जीवनाचे तीन अवस्था असतात. एक तर ही प्रौढ आहे, त्यानंतर जर पाहिलं तुम्ही तर अंडी अवस्था, तर एक मादी जवळपास नाही म्हटलं तरी शंभर ते तीनशे अंड्यापर्यंत देऊ शकते आणि अंडी जमिनीमध्ये देतात. अंडी अंडी जवळपास एका आठवड्यामध्ये उबवते आणि उबवल्यानंतर तिच्यापासून काय होतं की प्रौढ तयार होतो, म्हणजे लहान एक आपल्याला निम्स ज्याला म्हणतात ते तयार होतात आणि ते वाढत जाऊन जवळपास याचा जीवनाचा कालावधी जर पाहिला तर ते दोन वर्षापासून तर पाच वर्षापर्यंत याचा जीवनाचा कालावधी आहे. मग यावेळेस काय होतं की ज्यांना जर आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब किंवा काडी कचरा असं फारसं मिळाला नाही तर ते काय करतात, डायरेक्ट आपल्या रोपावर आक्रमण करतात. त्या दृष्टीने याचा जीवनक्रम जो आहे आपल्याला या लहान अवस्थेमध्ये ज्याचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. जीवनक्रमाचं जर पाहिलं आपण त्याच्या तीन अवस्था आहेत. तर हा आहे मॅच्युअर अडल्ट, त्यानंतर हे अंडी देतात, अंडी जमिनीच्या खाली पण जवळपास तीस ते तीनशे पर्यंत एक मादी अंडी देऊ शकते. अंडी नंतर जवळपास सात ते आठ दिवसामधून त्याच्यातून ते प्रौढ बाहेर येतात, म्हणजे निम्स ज्याला म्हणतो आपण. त्यानंतर ही अवस्था त्या पाच अवस्थेमध्ये हा जातो आणि पाच अवस्थेत गेल्यानंतर याची प्रौढ अवस्था तयार होते. जवळपास हा कालावधी जो आहे आपल्याला तर हा आपल्याला जवळपास दोन ते पाच वर्षापर्यंत जमिनीच्या प्रकारानुसार आपल्याला दिसून येतो. जर सर्वसाधारण याचं व्यवस्थापन करायचं असेल आपल्याला तर नेमकं ही वाणी पैसा किंवा मिलीपीड हे कुठं आढळतात, तर मुख्यत्वे ही काय जमिनीवर राहणारी कीड आहे आणि काही प्रजाती आहे ह्या जमिनीलगतची जी माती असते त्याच्यावर आपल्याला आढळून येतात. त्यानंतर जमिनीत न कुजलेल्या सेंद्रिय पदार्थाचे प्रमुख विघटक म्हणून हा किडी काम करतात. म्हणून अर्धवट कुजलेलं जे काही आपल्याला कुठं पालापाचोळा किंवा कोपऱ्यामध्ये आपल्या कुठे शेतामध्ये गंज असतील तर त्या ठिकाणी आपल्याला याचा आढळ दिसतो.
तर सर्वसाधारणतः मादी ओलसर जागेमध्ये किंवा मातीत किंवा सेंद्रिय पदार्थाचे जे अर्धवट कुजलेले अवशेष असतात तर त्या अवशेषामध्ये जवळपास ही अंडी देतात. त्यानंतर जर पोषक वातावरण बघितलं आपण या किडीच्या वाढीसाठी तर उष्ण आणि दमट वातावरण याच्यासाठी अतिशय योग्य आहे. पावसाळ्याच्या सुरुवातीला पडणाऱ्या हलक्या सरी आणि तुरळक सरी ज्या असतात या कालावधीमध्ये याचा प्रादुर्भाव जास्त होतो आणि बऱ्याच वेळा शेतामध्ये किंवा शेताच्या बाजूला जर पडीत गवताळ जमिनी जर असल्या तर त्यामध्ये या किडीच्या प्रजननासाठी एक त्याला योग्य वातावरण मिळून उपयुक्त जागा मिळते आणि त्यामुळे या किडीची संख्या आपल्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात वाढू शकते. आता याचं जर नुकसान पाहिलं तर मागचे दोन तीन वर्षापासून पाहतो आपण, संग्रामपूर असेल, आमचं जळगाव जामोद असेल किंवा नांदुरा भाग असेल, या भागामध्ये मोठ्या प्रमाणात हिचा प्रादुर्भाव झाला. तर यामध्ये जवळपास ही वाणी जी आहे ही लक्षात घ्यायची, आपला हा काही शत्रू नाही, परंतु काय बदलत्या वातावरणामध्ये काय होतं की रात्रीच्या वेळेस हा प्राणी निशाचर आहे. बऱ्याच वेळा त्याला सेंद्रिय पदार्थ किंवा कुजलेल्या वनस्पती किंवा जे काही सेंद्रिय पदार्थ असतात शेतामध्ये हे असतात आपल्या, तर ते त्यांना जर मिळाले नाही तर ते काय करतात, आपल्या मुख्य वनस्पतीवर येतात आणि आपण जे काही सोयाबीनची पेरणी करू किंवा लहान रोपटे असतील, कपाशी असेल, सोयाबीन असतील, उडीद असतील, मूंग असतील, तर याचे रोपटे काय करतात, जमिनी लगत ते खुरडून टाकतात. याचं खाद्य ते नाही, परंतु एखाद्या वेळेस त्यांना जर सेंद्रिय पदार्थ आपल्या जमिनीमध्ये योग्य प्रमाणात मिळाले नाही तर त्या अवस्थेत आपले रोपाचे अंकुर ते खुडतात आणि त्यामुळे बऱ्याच मोठ्या प्रमाणात आपलं नुकसान होऊ शकतं. प्रामुख्याने खरीप पिकात पेरणीनंतर रोपावस्थेत याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात जाणवतो. रोपे जमिनीलगत कुरतड्याने रोपे सुकतात आणि बऱ्याच वेळा काय होतं की एकरी रोपाची संख्या घटते आणि बऱ्याच वेळा आपल्याला मागच्या वर्षी दोन वर्षापासून पाहतो की बऱ्याच वेळा वाणीमुळे सुद्धा आपल्याला दुबार पेरणीचे संकट आपल्या समोर येऊन ठेपते. तर त्यासाठी आपल्याला याचं योग्य व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. जर आपल्याला याचं योग्य व्यवस्थापन करायचं असेल तर आपण पाहिलं की आतापर्यंत वाणी ही तर काही आपली हानिकारक कीड नाही, परंतु जो वातावरण बदललं किंवा विपरीत परिस्थितीमध्ये याचा जर आउटब्रेक किंवा याचा प्रादुर्भाव जर मोठ्या प्रमाणात झाला तर तीच आपली शत्रू बनते. त्यासाठी आपल्याला नियंत्रण करणं गरजेचं आहे. त्यासाठी सोयाबीन आणि मुख्यतः आपल्याकडे येणारे कापूस पिकामध्ये याचं व्यवस्थापन करताना जर पाहिलं आपण तर यामध्ये जर पाहिलं आपण तर यामध्ये व्यवस्थापनाच्या वेगवेगळ्या पद्धती आहे. त्यामध्ये सर्वात महत्वाची पद्धत म्हणजे मशागती पद्धत. बऱ्याच वेळा केवळ रासायनिक कीटकनाशकाच्या मागे न राहता एकात्मिक पद्धतीने वाणी किडीचे कसं नियंत्रण करता येईल याकडे आपलं सर्वांचं लक्ष असणं गरजेचं आहे. त्या दृष्टीनं आपण मशागतीय पद्धतीमध्ये सर्वात महत्वाचं या किडीचा जो प्रादुर्भाव आहे हा काय होतो की ज्यावेळेस गवत पडलेलं असेल, कुचका सडलेला, कुठं आपला कचरा असेल शेतामध्ये, तर त्याच्यातून हा प्रादुर्भाव होतो. म्हणून या किडीच्या बंदोबस्तासाठी आपल्याला बांधावरील जे गवत असते शेतातील मुख्य पिकावर येणाऱ्या टाळण्यासाठी शेताच्या चोहोबाजूने एक मीटर पट्ट्यात आपल्याला राख पसरवणं गरजेचं आहे.
म्हणजे एखाद्या वेळेस वाणीचा प्रादुर्भाव जर मोठ्या प्रमाणात झाला तर आपल्या घरातली जी राख आहे ते एक मीटर पट्ट्याचं जवळपास तीन साडेतीन फूट चहू बाजूनी शेताने जर टाकला आपण तर यामध्ये वाणीचा प्रादुर्भाव आपल्याला कमी प्रमाणात होतो. त्यामुळे राखेमुळे काय होतं की त्याची हालचाल मंदावते, तिच्यामधलं जे शरीरामधलं जे पाण्याचं प्रमाण कमी होऊन हालचाल मंदावते आणि बऱ्याच वेळा काय होतं की त्यांचा मृत्यू, अन्न मिळाल्यामुळे त्यांचा मृत्यू होतो. त्यानंतर दुसरं महत्वाचं याच्यामध्ये या राखेवर जर आपण मोरचूद किंवा कळीचा चुना दोन is to तीन प्रमाणात जर आपण पातळ थर दिला तर त्यामुळे येणाऱ्या संपर्कात येणाऱ्या किडी या मोरचूद आणि कण कळीचा चुना आहे याच्यामुळे या मरतात. त्यानंतर जर रासायनिक पद्धतीमध्ये पाहिलं आपण तर सुरुवातीच्या काळामध्ये जर पाहिलं प्राथमिक स्वरूपात जर प्रादुर्भाव असेल एखाद्या शेतामध्ये तर आपण सांगतो बऱ्याच वेळा की शे हा प्रादुर्भाव जो आहे की शेताच्या धुऱ्याच्या साईडनं मुख्यतः आपल्याला आढळतो. तर त्यावेळेस काय करायचं संध्याकाळच्या वेळेस, कारण ही निशाचर कीड आहे, ही बऱ्याच वेळा काय करते रात्री आपल्या पिकाचं नुकसान करते. त्यासाठी आपण काय करतो की एक हाताने वेचणे ही एक प्रॅक्टिस याच्यामध्ये आहे. पण बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना सांगितलं की शेतकरी म्हणतात एवढं कसं काय शक्य आहे. मग त्यासाठी सर्वात सोपा उपाय असा आहे की शेतात जर गवताचे ढीग असतील आपल्या तर चहू बाजूने आपण काय करायचं, झाडाखाली किंवा धुऱ्याच्या साईडनं आपण ते ढीग गवताचे ठेवायचे संध्याकाळच्या वेळेस. आणि हे जर ढीग ठेवले तर आपण काय होईल, गवताचे ढीग ठेवल्यानंतर या संध्याकाळच्या वेळेस ज्या आहेत ना वाणी ज्या आहेत या ओलावाकडे आणि आर्द्रतेकडे जातात, तर त्या वाणी ज्या आहेत या गवताच्या ढिगाच्या खाली जमा होतात आणि जमा झालेल्या वाणी सकाळी सकाळी शेतात गेल्यानंतर आपण काय करायचं की त्या जमा करायच्या. ते गवताच्या गंजाखाली तुम्हाला शंभर ते दोनशे वाणी प्रत्येक झाडाखाली म्हणजे गंजाखाली वेगवेगळ्या दिसतील, त्या जमा करून तुम्ही काय करायचं दहा टक्के मिठाचं द्रावण करायचं आणि तिच्यात टाकून त्या नष्ट करायच्या. नाहीतर मग एक कीटकनाशकाचं द्रावण क्लोरोपायरिफॉस असेल किंवा कोणतंही एखादं साधं कीटकनाशक असेल याच्यामध्ये पन्नास एम एल दहा लिटर पाण्यामध्ये द्रावण तयार करून त्यामध्ये जर वाणी टाकले तर त्या नष्ट होण्यास मदत चालते. हा एकदम अतिशय प्रभावी याचा उपाय आहे. त्यानंतर तुमचे वखरणी, पिकाची फेरपालट हा सुद्धा याच्यात एक महत्वाचा उप त्याच्यामध्ये हे आहे. त्यामुळे बऱ्याच प्रमाणात आपण जर डवऱ्याचे फेर किंवा जास्त हे आंतर मशागत केली तर त्यामुळे बऱ्याच प्रमाणात त्याची अंडी पुंजी नष्ट होऊन या किडीचा प्रादुर्भाव कमी होतो. परंतु त्यानंतर एखाद्या वेळेस जर तुम्हाला वाटलं की गवताचं नाही परंतु एखादं बोंद्र का जे आपला गोणपाट असतो याचं जर ओलं करून आपण ठिकठिकाणी जर भाग ठेवले आपल्या शेतामध्ये वीस ते पंचवीस ठिकाणी जर ओले करून बोंद्रे आपण ठेवले तर त्या खाली बऱ्याच प्रमाणात आपली वाणी जमा होतात आणि अशा वेळेस आपण त्या काय करायच्या सकाळच्या वेळेस त्या गोळा करून त्या नष्ट करणं गरजेचं आहे. त्यानंतर जर आपल्याला वाटलं की आपल्या शेतामध्ये मोठ्याच प्रमाणात कीड पसरलेली आहे तर त्यासाठी आपल्याला काय आहे की मार्केटमध्ये उपलब्ध जे दाणेदार ग्रॅन्युल्स आहेत तर त्याच्यामध्ये जवळपास पाहिलं तर तुम्ही कार्बोफ्युरॉन जे आहे सहा टक्के दाणेदार किंवा क्लोरोपायरिफॉस आहे ते दहा टक्के दाणेदार आहे. त्यानंतर एक फिप्रोनिल झिरो पॉईंट तीन पर्सेंट दाणेदार हे दाणेदार स्वरूपातली आपल्याला भुकटी मिळते. ही जर आपण एकरी पाच किलो एका शेणखतात मिक्स करून, म्हणजे एका एकराला दोन किलो आणि तिच्यामध्ये वीस ते पंचवीस किलो जर शेणखत मिक्स करून आपल्या शेतामध्ये जर आपण फेकली तर याचा आपल्याला चांगल्या पद्धतीने याचं नियंत्रण मिळू शकते. म्हणजे दोन किलो जर तुम्हाला फेकायला सांगितले तर तेवढी पुरेसे होणार नाही. त्यासाठी आपण सांगतो की शेणखतामध्ये जवळपास एका एकरामध्ये दोन किलो यापैकी कोणतंही एखादं कीटकनाशक घेऊन आपल्या चाळीस किलोमध्ये मिक्स करायचं आणि एका शेतामध्ये आपण फेकून द्यायचं. आणि विशेषतः धुऱ्याच्या साईडने जर फेकलं तर आपल्याला चांगल्या पद्धतीने ते नियंत्रण होतं. याच्या उपरही असं वाटलं की आपल्याला आपल्या शेतामध्ये किडीचा प्रादुर्भाव आहेच, तर त्यासाठी आपल्याला क्लोरोपायरिफॉस वीस टक्के ई सी तीन मिली किंवा क्लोरोपायरिफॉस पन्नास टक्के ई सी पन्नास टक्के ई सी अधिक सायपरमेथ्रिन पाच टक्के ई सी या संयुक्त कीटकनाशकाची फवारणी करणं गरजेचं आहे. यामध्ये जर क्लोरोपायरिफॉस जर घ्यायचं असेल आपल्याला तर तीन मिली प्रति लिटर पाण्याप्रमाणे घ्यायचं, म्हणजे जवळपास आपल्याला तीस मिली दहा मिनिट दहा लिटर पाण्यामध्ये घेऊन यायची. एक तर तुम्ही ड्रेंचिंग झाडाच्या भोवती करू शकता किंवा मग फवारणी करू शकता. त्यानंतर क्लोरोपायरिफॉस प्लस सायपरमेथ्रिन हे संयुक्त कीटकनाशक मार्केटमध्ये उपलब्ध आहे. तर याचं जर आपण पाहिलं तर पंधरा एम एल दहा लिटर पाण्यामध्ये घेऊन याची जर फवारणी केली आपण संपूर्ण शेतावर, किंवा एखाद्या वेळेस आपण म्हणतो की बुंद्याशी तुम्ही जर ड्रेंचिंग केलं किंवा एका लाईननं तुम्ही झाडाच्या भोवती जर ड्रेंचिंग केलं तर याचं चांगल्या पद्धतीने आपल्याला नियंत्रण मिळते. त्यानंतर बऱ्याच वेळा किडीचा प्रादुर्भाव जर आपल्या बऱ्याच वेळा भाजीपाला पिकं बाकीचे पिकं असतील जर रोपाजवळ होत असेल, मुळाजवळ होत असेल तर ड्रेंचिंगच्या सहाय्यानं आपण म्हणजे आळवणी करून आपण यांचं नियंत्रण चांगल्या पद्धतीने करू शकतो. तर अशा पद्धतीनं आपण रासायनिक पद्धतीनं या मिलीपड या किडीचं व्यवस्थापन करून आपल्या पिकाचं संरक्षण करावं. अशाच या पद्धतीनं इथेच थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद सर.
हा.
शेतकरी बांधवांनो, सरांनी आपल्याला केलेल्या मार्गदर्शनाचा आपण पैसा या किडीच्या व्यवस्थापनासाठी नक्की वापर कराल अशी मी आशा करते आणि आजचा वेबिनार संपला असं जाहीर करते.
कमी.
धन्यवाद सर.
हा.